निवडणुका झाल्या, सरकार स्थापन झालं आणि आता पुढं काय? जे विरोधी पक्षात आहेत त्यांनी जे सत्तेत आहे त्यांच्यावर टीका केली, जे सत्तेत आहे त्यांनी विरोधी पक्षांवर टीका करत असताना अनेक विधानं केली. त्या विधानांवरून लोक त्या विधानांकडं काहींना ती मतं पटली लोकांना, काहींना पटली नाही. बट या सगळ्या गोष्टीतून, या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आता विकासाचे मुद्दे किंवा ज्या गरजेच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्याकडे वळण्याची वेळ आली आहे. तर तुम्ही त्याचं एक उत्तम उदाहरण जर बघितलं तर सत्यजीत तांबे यांना त्या बाबतीत मी त्यांना एक आदर्श राजकारणी किंवा त्यांना एक आयडियल राजकारणी कसा असायला पाहिजे म्हणून त्यांच्याकडे बघत असतो. हालाकी ते जनतेतून निवडून आलेले नाही, ते पदवीधर मतदारसंघातून आमदार म्हणून ते निवडून गेलेले आहेत. बट सत्यजीत तांबे जे ते ज्यावेळेस Devendra Fadnavis पूर्वी मुख्यमंत्री होते त्यावेळेस देखील त्यांनी त्यांच्या ज्या मतदारसंघाच्या किंवा त्यांच्या ज्या शिक्षकांच्या ज्या अडचणी त्या मांडण्यासाठी, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न. जरी आपण विरोधी पक्षात असलो तरी सत्ताधारी पक्षात असलेले जे मुख्यमंत्री किंवा जे राज्यमंत्री आहेत त्यांच्याशी आपली बॉन्डिंग बनवून आपली कामं कशी करून घेता येईल त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे सत्यजीत तांबे आहेत. सत्यजीत तांबे यांना जर तुम्ही सोशल मीडियावर फॉलो करत असाल तर तुम्ही बघितलंच असाल इंस्टाग्राम जेही महाराष्ट्रातील कुठल्याही मुलानं मुलीनं काही मौल्यवान कामगिरी त्यांनी साध्य केली त्यावेळेस त्याचं कौतुक ते आपल्या या इंस्टाग्रामच्या पोस्टमधनं करत असतात. त्यांचे अनेक महत्त्वाचे असणारे उपक्रम, त्यांचं लिखाण, त्यांची जी मत मांडण्याची त्यांची पद्धत आहे, या सगळ्या गोष्टी प्रचंड भारावून टाकणाऱ्या आहेत. सत्यजीत तांबे यांनी ज्यावेळेस महाराष्ट्राचे नव्यानं मुख्यमंत्री म्हणून ज्यांनी शपथ घेतली त्या Devendra Fadnavis यांचं देखील त्यांनी आपल्या पोस्टद्वारे त्यांनी अभिनंदन केलं. बरोबर अजितदादा एकनाथ शिंदे यांचं देखील त्यांनी अभिनंदन केलं. जरी ते काँग्रेसचे नेते असले, जरी ते विरोधी पक्षाचे असले तरीही सत्ताधाऱ्यांशी असणारी बॉन्डिंग, सत्ताधाऱ्यांशी वादविवाद करावा बट तो कुठल्या पातळीवर करावा, ह्या सगळ्या गोष्टींचं असलेलं नॉलेज येणाऱ्या काळात जे राजकारणात येऊ पाहता आणि जे सुशिक्षित राजकारणी म्हणून पुढे येऊ पाहता त्यांच्यासाठी अर्थातच मी कुठल्या राजकीय पक्षाचं समर्थन करत नाही, न बी जे पी, न काँग्रेस, न राष्ट्रवादी, न कुठल्याच पक्षाचं, बट समाजाचा घटक म्हणून मला ज्या गोष्टी योग्य वाटतात ते मांडण्याचा केलेला हा प्रयत्न. धन्यवाद.